एवढा फक्त एवढा
मग
हा.
हे घे.
नाही बोल
काय दिवस सासूचे आहेत काय दिवस सुनेचे आहेत एवढं लक्षात ठेव.
लेकाचे दिवस कुठे गेले? नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कसे आहात तुम्ही मित्रांनो? आज आहे भाऊबीज आणि भाऊबीज निमित्ताने संध्याताई आलेली आहे भाऊबीज करायला, कारण की दोन बहिणी थोड्या लांब राहतात, एक घाटकोपरला एक मुंबईला, त्याच्यामुळे त्यांना येणं शक्य नाही झालं. तर ते उद्या येणार, उद्या येणारच नाही, उद्या येणार आहेत.
हा, उद्या येणार दोघी पण.
तर संध्याताई बाजूलाच राहते म्हणून संध्याताई आता भाऊबीज करायला आले. मला माहित नाही भाऊबीज कधी करेल ती, कारण उभी अशी स्टँड आणि फटाकडा पण वाजला टायमावरती.
आहा.
तेल नाही ग.
तेल नको माझ्या आई तेल नको दरवर्षी हाच प्रॉब्लेम होतो तेल लावून ठेवते एवढा भरमसाठ
ते ते नको ते गम आहे तो गम आहे नाही गम आहे तो.
मेन आहे अगरबत्तीचा तो.
मेन मेन आहे. नको लावू कपाळाला. पप्पा व्हिडिओ बनवतोय.
आली माझ्या घरी. ओहो लिपस्टिक.
खा अ?
नाही बोललो तरी पण हा हा नाही तर जबरदस्ती करू नको
अरे टायमच आहे माहिती आहे ना मम्मी नाही खात तो.
अरे थोडं खायला काय प्रॉब्लेम आहे याचं का प्रत्येक वेळेस असं असतं काय
मी बोलते मी पूर्ण डाएट वर आहे मी जरा पण साखरचा एक कण नाही अजून चार महिने झाले
हा मग काय.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे पण एवढीच खाल्लं काय होणार आहे?
खाल्ले
एवढीच खाल्लं काय होणार आहे लगेच
आणि गुळाची चहा खाते.
घे घे घे.
पण नाही पीत.
नाही संजय भाऊ, रक्षाबंधनला माझ्या घरी आले तेव्हा काहीच नव्हतं खाल्लं तू
हा घे ऐक नाही ती
मग अरे पण गुळाचा चहा पिलेला सगळ्या महाराष्ट्राने बघितलाय त्याला समज.
अरे
गुळाचा चहा याच्यासाठी पियालेलो कारण की प्रत्येक जण बोलतो चहाची चव आहे चव आहे मी बोललो चला आपण पण आपला बिझनेस आहे आपला व्यवसाय
हा बोल
हा.
आहे आपण चव घेऊन लोकांना सांगू शकतो म्हणून मी त्या हिशोबाने थोडीशी एक मान ठेवला.
मग हे हे पण सण आहे सणामध्ये गोड खायचं
हा मग थोडा मान ठेव मान ठेव
जरासा खायला काय तुला काय
असतं.
हा
अ, मोठा मान द्यायला लागेल काय जरासा खा ना
टीसभर खा
जरासा खा
अरे टीस पप्पा एवढा फक्त एवढा.
टीसभर घे बहिणीचा हा.
मग
हे घे.
नाही बोलते तरी.
आई नाटक करतो आई नाटक करतो नुसतं प्रत्येक वेळी.
चल घे. नाही नाही अरे मी नाही खात रे बाबा चल ना मिठाई मी नाही खात
जाऊ दे नाही खात तर सोड
आता ववल
बाबा. माझे जिमचे सर मी गेलो गणपतीच्या पायावर मिठाई देतो तर मी नाही खाल्ली काय बोलणार
हा तिथे पण नाही खाल्ली नाही खाल्ली.
हे बघ ववल कर
सांगते
आणि काय
आणि धागा बांध
आणि आणि साईडला
हा बस.
झाला.
फॉर्मॅलिटी करू का फक्त
हा बाजार तू नाही खात ना
मी नाही खात मी पहिल्यापासून नाही खात चार महिने आले.
घे पकड.
हा
आई माझी ऐक
झाला झाला चला.
झाला चल आणतो
आणि धागा कोण कापणार धागा कोण कापणार
धागा धागा
धागा आणतो
धागा कशाला आहे?
धागा आणा गेली.
अरे हिला काय एवढं तन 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 करत चालली व्हेरी गुड बेटा व्हेरी गुड
ए.
आई रक्षाबंधन हीच नाटकं असतात बाबा हीच नाटकं असतात एवढंच करायचं का
हा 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 ये आई रक्षाबंधनला हिची हीच नाटके असतात खिलवायची आणि भाऊबीजला पण खिलवायची घे आता. सेम बोलले
आ.
थांब ना. व्हिडिओ चालू आहे बघ.
आता बघते ना आता उद्या येणार आहेत ना दोघी जण बघता खातो की नाही थांब.
अगं लेका तुझं नाही खाल्लं तर त्यांचं पण नाही खाणार.
नाही नाही तर काय बोलतेस तू
तू गाव का बाई मी का बघायला येणार आहे? उद्या कामावर जाणार उद्या मी
तू काय अगं मी आई आहे ना
आई.
तू काय नावडती आहे का यांच्या आवडती यांच्या दोघी
थांब थांब मला ताडी येऊ दे बघू दे आता किती बसली. ताड कुठे?
गेलं ग?
मामी आतमध्ये घेऊन गेली.
प्रतिभा ताट लगेच घेऊ आगा
मग दिलं ते ओवाळून
काय दे
ताट कसं का कशी काय आतमध्ये घेऊन गेलीस तू लगेच? एवढी घाई तुला?
अरे तुला पकडायला ताट दिलं पकडायला ताट दिलं तुला मी
मग धागा घ्यायला गेलते बघितलं बघितलं
हा आई तिकडे काय ना अगं इंदुला इंदुला कुठे गेली इंदुला?
बंद बाबा आज काय वाटत
हे घे गरीब बहिणीकडनं फुल की फुलाची पाकळी
हा?
आज तू फुलं आणि फुलाची पाकळी दिली आहेस पण आज मला तुझ्याकडे तुला द्यायला काय नाही आज मी थोडासा डगमगलो ह्या दिवाळीला मी कपडे पण ना हा, मी एक सांगतोय ना प्रतिभाला कपडे घेतलेत ना आईला घेतलेत ना मला स्वतःला घेतलेत.
हम्म. अरे नाही दिलंस तरी पण चालेल. हा
तर आजची दिवाळी माझी थोडीशी डगमगलेली आहे ह्या वर्षीची. तर मी आज तुला काय देऊ नाही शकत, माफ करा बाबा.
तू देऊ नको फक्त मला आशीर्वाद तरी दे आणि फक्त आमच्यावर
शंभर टक्के काय
हा मग
असंच राहा. आम्ही काय पैशाच्या आशेने येतो तुझ्याकडे.
आणि हे तुला ठेव तुझे पैसे, मला नको. जेव्हा मला होईल तेव्हा मला दे. काय जेव्हा मी तुला देईल गिफ्ट तेव्हा तू मला दे.
हा
आता माझ्याकडे पैसे
नाही नाही जेव्हा वाघाला झेप घ्यायची असते ना तेव्हा वाघ चार पावला मागे जातो.
म्हणजे काय तुझं तुझं म्हणणं
पण लोकांना काय वाटतं की वाघ हरलाय, तो घाबरलाय, पाठी जातो. पण लोकांना हे नसतं माहिती की तो काहीतरी मोठी झेप घेणार असेल.
नाही, पण आता सध्या माझी झेप कमी झाली आहे. म्हणून आता नाही तर पहिलं मला तुम्हाला माहिती आहे मी पैसे काढायचो आणि कायदेशीर पैसे द्यायचो. आता मी थोडं आता डगमगलोय मी प्रतिभाला पण माहिती आहे.
अहो कशाला एवढं टेन्शन घेता? कशाला डबमगलात आहे स्वामी आहे आपल्या पाठीशी.
स्वामी आहेत म्हणून थोडा आधार आहे, पण फायनान्शियल डगमगलोय थोडासा. चल.
नाही नाही असा
अरे
तरी एवढी नाही
विचार कधीच करायचा
पण
काळजी करायची
नाही.
काय एवढा लेक्चर देतोय पाचशे हजार मध्ये? हा, देऊ काय मी आता? पाचशे हजार रुपये तुझ्याकडे नाहीत
अहो पण नाही सांगतोय तरी प्रतिभाला विचारा ना दिले काय का
काय तुला आता बोललो असेल चांगला
पप्पा सोडा ना तुम्ही लोक काय पैसे
अहो बाबा
अरे काय त्याला सोडा, कसा सोडा?
सोडा जाऊ
पाचशे हजार रुपये खिशात नाही.
अहो बा पाचशे हजार रुपये दे.
एवढा मोठा
युट्यूबर
मग ते काय सांगायला पाहिजे
पप्पा
पप्पा काय तुम्ही इज्जत काढता
नाही.
खिशात काढतो म्हणजे तो करतोय तसा आता
पाचशे हजार रुपये माझ्याकडे असते पाचशे हजार रुपये देतो का मी बहिणींना?
अरे पाचशे दहा रुपये टाकलेस तरी चालेल टाटामध्ये, फक्त टाकणं जरुरी आहे.
हा खाली एक रुपया देत नाही बरोबर आहे, पण सवय आहे बहिणींना की जास्त पैसे घ्यायचे.
मग काय नाही सवय एवढं ते काय लालची नाही ते काय पैशासाठी नाही आले.
पण जास्ती नको देऊ तू देऊच नकोस.
पैशासाठी नाही आले माहिती आहे, पण मला पण असं वाटतं ना आता तिने अडीच तीन हजार रुपये दिले असतील याच्यामध्ये मग
मग अरे काय बी असून दे पण तू पण टाकायचा मग
अरे पण थोडे तरी टाक आ- ताट खाली नाही पाठवला धर हे ठेव.
आई जाऊ दे ग नको रे, ठीक आहे ना जरूर नाही तुला
नको राहू दे मी माझे देईल जेव्हा मला भेटतील तेव्हा.
हा ठीक आहे जरूर
काय
अरे सध्या ते घे आणि ठेव ताटात खाली हात नाही खाली
पप्पा जाऊ दे ना तुम्ही लोक किती आर्ग्युमेंट करता सोडा ना.
नको मी मला माझ्याकडे जेव्हा येतील तेव्हा मी
ताट नाही द्यायचा
हा ठीक आहे तेव्हा दिसेल एवढं काय घाई नाही सोड, एवढं काय टेन्शन नाही घेत.
देईल ठीक आहे
आणि आम्ही काय पैशाच्या आशेने येत नाही बाबा
हा बस झाला, चल जाऊन दे. नाही ना काय सोड.
बहिणीला काय फक्त प्रेम पाहिजे.
ते तर आहे.
बहिणीला नाही दिलंस तरी चालतं.
बरोबर आहे तुमचं.
बहीण काय बोलत नाही बाबा मला भावा दे रे मी भाऊबीज करते मला दे रे असं नाही.
आई विचारायला
हो पण आई आता एवढ्या वर्षातून पहिल्यापासून जेव्हा मी कामाला जायचो तेव्हापासून असे दिवस कधी आले नाही. मी एक सांगतोय की अं, वेदांतला पण मला कपडे घ्यायला भेटले नाही माहिती आहे या दिवाळीला. ना आईला साडी घेतली ना प्रतिभाला कपडे ना पप्पांना कपडे. राशनवाला आणि सारखे पप्पा मला फो- बोलताय अरे त्याचा क्यू आर कोड पाठवलाय पैसे दे क्यू अहो बा, आहेच नाही तर देव थांबा जरा थोडे दिवस.
मग भरायचाच नाही ना राशन.
मी नाही भरलाय, मी तर बोललोच नाही म्हणून भरा.
हा मग आता तिला सांगितलं मी ते जाऊन दे आता झालं ते झालं मी सांगितलं तिला ठीक आहे ठीक आहे
मी तिला बोललोय जेव्हा असतील हा जेव्हा असतील तेव्हाच भरायचं काय पण विचारून.
ठीक आहे.
ठीक आहे बेटा
हा चल झालं काय झालं बोल बचन?
तू काहीतरी बोलत होता मध्ये स्टॉप झाला.
झाला चल हा?
काहीतरी बोलत होता आणि लगेच स्टॉप झाला.
नाही जाऊ दे आता जरा फायनान्शियल थोडासा तुमचा भाऊ डगमगलाय त्याच्यामुळे नाही मला मिळत आहे नेक्स्ट दिवाळीला बघू आपण ठीक आहे ना बेटा ओके
दिवाळी थोडी आता रक्षाबंधन आधी येईल ना नंतर दिवाळी येईल.
हा रक्षाबंधन दिवाळी पण येईल ना
अरे तू डगमगणार नाही मी आहे ना तुझ्या पाठीशी उभी कशाला तू टेन्शन घेतोस काय दिवस सासूचे आहेत काय दिवस सुनेचे आहेत एवढं लक्षात ठेव
लेकाचे दिवस कुठे गेले हे तुमच्या दोघांच्या ह्याच्यामध्ये माझे दिवस
लेकाचे म्हणजे आईचे आहेत.
हा गायब.
ए बच्ची अरे बच्चे को किसने मारा रे
अरे सर्व व्यवस्थित होते तर सर्व कुठल्या गोष्टी चांगल्या होतय चांगल्यासाठी होतात काय ग संध्या?
आली माझ्या घरी दिवाळी
अरे सुरुवाती सुरुवातीला होत पाय जरा डगमगतात परत पुढे जायचं असतो आपल्याला.
मग
तेच हरलं कोण नाही.
हारला हारायचं नाही हार नाही मानायची
लोकांना वाटत असेल संजय मामा हरलाय.
पुढे आस्ते आस्ते
पुढे जायचं.
नाही नाही
ना आस्ते आस्ते जायचा एकदम धावायचा नाही
हा असती असती.
पुढे धावायचं.
पुढे
म्हणून तर चार पावलं पाठी गेलाय ना.
तो देणार आहे ना एकदा देल की तुम्ही लोक चाला बघतच बसा बघत बसा.
हा.
आणि प्रतिभाला माझा खूप विचार करते कारण मा- मला बोलली ताई तुमच्या असा हाताचा प्रॉब्लेम झालाय. तर लोक म्हणतात तुझ्या हाताला प्रॉब्लेम तू नाचते कशी? आता नाचायचं आणि हाताचा काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम आहे बरोबर आहे
है ना? तर हे माझ्या हाताला पाण्यामुळे फंगल इन्फेक्शन झालंय. त्यामुळे प्रतिभा बोलते ताई तुम्ही एवढ्या जवळच तुम्ही काम करता पण पाण्यामधली कामं सोडून द्या आणि आईच्या शॉपवरती काम करा. तर बोलली आपसामध्ये तर मला बरोबर वाटत नाही. बोलते काय झालं ताई तुम्हाला? कामाशी मतलब आहे ना तुम्हाला फॅमिली पेमेंटचा इश्यू नाही पण कसं ते आईसमोर भावासमोर ते काम केलं मला पण आवडणार नाही.
मग दुसऱ्या बोलले ताई काय बोलते मी दुसऱ्या शॉप मध्ये करेल.
अरे
मग मी बोलले तुम दुसऱ्या करण्यापेक्षा आपल्याच करा ना.
हा.
पॉइंट आहे हा पॉइंट
हो मग काय
हा
सांगितलाच नाही तू बेटा
मदत मदतीला मदत हा मदत होईल.
म्हणून मी बोलले आपल्याच करा.
समजलं का तुला दोघांची आई पण येते कधी कधी कामं करते
मदत होईल ना बेटा दुसरं काय नाही
मग
तिकडे शॉप मध्ये मग असा विषय आहे ना चला मित्रांनो तर अं, आता उद्या येणार आहे माझी मोठी बहीण सगळ्यात काय बेटा?
आता फटाकड्याचा पाय
वेदांताला फटाकडा पण घेऊन दिला नसतील मी अजून काय रे फटाकडा पण नाही घेऊन दिलाय मी बेटाला अजून है ना बेटा आता वेदांत आणि प्रतिभा जाणार आहे उद्या कल्याणला आणि लगेच येणार आहे ना बेटा काय वेदांत नाही जमत ना राहायला
हा नाही घेतलंय. लगेच येणार आहे दोन तीन हा हा.
नाही तो बोलतो मी नाही जाणार आहे.
तू नाही जाणार बेटा
त्याला इथे ठेवून जाणार मी. मी जाणार तुला इथे ठेवणार.
तू नाही जात काय
राहू दे आई सांभाळेल त्याला.
तू कल्याणला नाही जात नाही जा बाबा आजोबाबाला ब- भेटून ये ना लेका तिकडं जाऊन आजोबाला.
जाओ रे बाबू तिकडं जा.